ने भारत के ऊपर, भारतीय के ऊपर बुरी नजर से देखते हो, भारत में घुसने की कोशिश करते हो, दहशतवादी भेजकर आम आदमी को मारने की कोशिश अगर आप करते हो, अभी पाकिस्तानी नागरिकों, उनके सरकार वाले लोगों, एक बात ध्यान में रखो, यह इंडिया है, यह ऐसा भारत है जो सबको मार गिरा कर फिर भी आपको छोड़ेगा नहीं. बाकी आपकी हालत हमारे भारतीय जवानों ने ये ईंट का जवाब पत्थर से दिया है, ये ध्यान में रखो. सोडणार नाही पाकिस्तानवाल्यांनो, पाकड्यांनो, लक्षात घ्या. आज जो सिंदूर अटॅक केलेला आहे, आज जी भारतीय सैनिकांनी कारवाई केलेली आहे, तमाम महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वतीनं मी सर्व भारतीय सैनिकांचं, सगळ्या हवाई दलाचं, नेव्ही दलाचं आणि आमच्या भारतीय नौजवान सैनिकांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तिन्ही दलाच्या प्रमुखांचं आणि भारतीय रणबहादर सैनिकांचं याच्यासाठी अभिनंदन करतो. भारताचा बदला 13 दिवसापूर्वी भारतावर ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं भ्याड हल्ला केला होता आणि ज्या पद्धतीनं पाकिस्तानने ते जे कोणी दहशतवादी आहेत त्यांना आतमध्ये घुसवून आमच्या निष्पाप भारतीयांना पहलगाममध्ये याच पाकड्यांनी, याच हरामखोर हलकट लोकांनी भारतामध्ये घुसवून आमच्या भारतीय नागरिकांना, सर्वसामान्य बांधवांना धर्म विचारून ज्या पद्धतीनं धाड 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 गोळ्या घातल्या होत्या, त्याचा बदला भारतीयांना घ्यायचा होता. प्रत्येक भारतीयाच्या मनात बांधवांनो पाकिस्तानबद्दल प्रचंड चीड आहे. कुठल्याही धर्माचा माणूस असू द्या, पाकिस्ताननं जो हलकटपणा केलाय, पाकिस्तानने जो विकृती दिली आणि सगळ्यात महत्वाचं पाकिस्तानने जे कालच पाकिस्तानच्या संसदेच्या सभागृहामध्ये त्यांचे खासदार सांगत होता, तसंही पाकिस्तान महागाई बेरोजगारीनं उद्ध्वस्त झालेलं आहे. भारताचं सरकार सैन्य दलावर जेवढ्या लाख त्यांच्या सैनिकांवर खर्च करत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांची एक गोष्ट जगासमोर आली की त्यांच्यामध्ये ताकद नाही. भारतीय सैनिकांनी अजिबात थांबायचं नाही. पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून ठोकल्याशिवाय, या जगाच्या नकाशावरचं पाकिस्तान उद्ध्वस्त केल्याशिवाय आणि संपूर्ण भारतानं पाक व्याप्त काश्मीर सुद्धा भारताकडे घेतल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. पूर्ण काश्मीर भारताचं आहे, पूर्ण काश्मीरचं खोरं भारताचं आहे. त्याच्यामुळं त्यांचा जो काही हलकटपणा आहे, पाकिस्तानचा जो काही दबाव आहे, पाकिस्तानचं जे घाणेरडं राजकारण आहे, त्याला आता योग्य वेळी धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, हिंमत कशी होते? बरेच पाकिस्तानी लोक भारतामध्ये होते. सरकारने सांगितलं 24 तासाच्या आत भारत सोडायचा, नाटकं चालणार नाहीत, विजा विजा वगैरे सगळं मातीत घाला, आम्हाला काय माहित नाही. एकनाथ शिंदेनी तर सरकारमधला एक महत्वाचा जबाबदार मंत्री, माजी मुख्यमंत्री, पाकिस्तानचे लोक नागरिकांनी जर तात्काळ भारत सोडला नाही, महाराष्ट्र सोडला नाही, तर जिथं असेल तिथं ठोकून काढू. याचा अर्थ मी त्यांचं समर्थन करत नाही, पण त्यांनी जे शब्द वापरले तेच पाकिस्तानला कळू शकतात. पाकिस्तान इथून पळून लावले पाहिजे. भाजपचा एक खासदार जाहीर ट्विट करून आणि देशातल्या मेन स्ट्रीम मीडिया समोर येऊन म्हणतो की 5 लाख मुस्लिम महिलांनी, 5 लाख मुस्लिम महिलांनी, लक्षात घ्या, भारतामध्ये निकाह केला, विवाह केला. पाकिस्तान महिलाओं ने इंडिया के लोगों के साथ, आदमी के साथ शादी बनाई. ते 5 लाख महिला आहेत का? त्यांना पाकिस्तानमध्ये माणसं नव्हते का? तुम्हाला एक प्रेम माहिती आहे, ते बाई गेम खेळत खेळत पाकिस्तानमधून 3 लेकराची आई, तो युपीचा सचिन का कोणतरी आहे त्याच्यासोबत राहिली, ती अजून भारतामध्ये आहे. तिला वेगळा न्याय आहे का? याचा सुद्धा शोध घेणं गरजेचं आहे. पाकिस्तानची हिंमत ज्या पद्धतीनं वाढते, पाकिस्तानची दहशत ज्या पद्धतीनं वाढते, पाकिस्तानची मगरुरी ज्या पद्धतीनं वाढते, आमच्या भारतीय सैनिकांचे संसार उद्ध्वस्त करणं, आई वडिलांचा मुलगा गमावणं किंवा या देशाचा सुपुत्र गमावणं भारत आता खपवून घेणार नाही. मित्रांनो, भारतीय नागरिकांना आता सगळ्यांनी एक होऊन भारतीय सैनिकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी या महत्वाच्या मुद्द्यावर आपल्यासमोर चर्चा करायला आलोय. सगळ्यात महत्वाचं, तिन्ही दलाचं अभिनंदन तर करायचंय, सरकारचं अभिनंदन सुद्धा करूच, पण काही महत्वाच्या गोष्टीवर या अभिनंदनाच्या निमित्तानं चर्चा करायची. म्हणून सर्वांना जय हिंद, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर, सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सकाळी सकाळी जबाबदारीनं बनवतोय. त्याचं कारण सुद्धा असे, देशाप्रती माझ्या सद्भावना ह्या सगळ्यात निष्ठेच्या भावना आहेत. माझ्यासाठी माझं राष्ट्र सर्वप्रथम आहे आणि आमच्या देशावर, आमच्या राज्यावर जर कोणी हल्ले आघात करत असेल, हरामखोरांना अजिबात सुट्टी द्यायची नाही. म्हणून मी आपल्या समोर आलो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करा, हे बेल आयकॉन प्रेस करा आणि संपर्कात राहा. त्याशिवाय आपल्याला ठेवली पाहिजे. आत्ता जर आपण एकत्र नाही आलो, नंतर आपल्याला कितीही आपण गप्पा मारल्या उपयोग होणार नाही. 13 दिवस, 13 दिवस कशाला म्हणतात? या भारतातला कुठल्याही राज्यातला माणूस असू द्या, प्रत्येक माणूस या भारतातला पाकिस्तानच्या विरोधात लढा म्हणून सांगतोय, बदला घ्या म्हणून सांगतोय, आता गप्प बसायचं नाही म्हणून सांगतोय. आग लागली ह्या हृदयामध्ये. निष्पाप लोकांना आज महाराष्ट्रातल्या 5 लोकांना मारलं. या लोकांची चूक काय होती? हे फक्त भारतीय होते, ते कुठल्या जातीचे आणि कुठल्या धर्माचे याच्यापेक्षा ती माणसं होती. आणि या नराधम पाकिस्तानने आपले भारतीय मारले, आपल्या लोकांना मारलं. आणि हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आणि त्या 10-12 दिवसामध्ये प्रत्येक भारतीय म्हणत होता, सरकारला विनंती करत होता, समाज माध्यम असतील, सोशल मीडिया, सगळीकडे सगळीकडे सांगत होता की युद्ध करा. सरकारने सुद्धा सिंधू नदीतलं जे पाणी पाकिस्तानला जात होतं ते बंद केलं. पण आता युद्ध सदृश्य परिस्थिती आहे. मी बरेच लोक बोलताना, सांगताना, लिहिताना पाहतोय. मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतोय. मित्रांनो, तुमच्या ज्या भावना आहेत, माझ्या ज्या भावना आहेत, या भारतीयांच्या ज्या भावना आहेत, त्याच या देशाच्या भावना आहेत. प्रत्येक देशातल्या नागरिकांची भावना आहे पाकिस्तान या जगाच्या नकाशावर राहिला नाही पाहिजे. कल्पना करा, विचार करा, आजपर्यंत या पाकिस्तानने किती भारतीय नागरिक आणि सैनिक मारले, किती भारतावर हल्ले केले. काही वर्षापूर्वी जो 26/11चा हल्ला होता, हा भारतावर झालेला किती मोठा हल्ला होता. मुंबईमध्ये ताज हॉटेलमध्ये किती तास नंगानाच सुरू होता. भारताच्या कायदा सुव्यवस्थेच्या चिथड्या उडवल्या होत्या. आता सुद्धा पहलगाममध्ये, काश्मीर खोऱ्यामध्ये जिथं 8 लाख सैन्य भारतीयांचं त्या जम्मू काश्मीरमध्ये तिथल्या लोकांचं संरक्षण करण्यासाठी, देशातल्या पर्यटकांचं संरक्षण करण्यासाठी, पण या सगळ्या सैनिकांमधून आणि त्या सैनिकांमध्ये घुसून हे 4 अतिरेकी हरामखोर साले भारतामध्ये घुसले. नालायकांनी विचारून मारलं. भारतीय नागरिकांना मारत असताना काश्मीरी एक मुस्लिम नागरिक घोडेवाला त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा त्या मुस्लिम काश्मीरी नागरिकाला त्या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या. म्हणजे हे युद्ध कशाचं आहे, ही लढाई कशाची आहे, हा वाद कशाचा आहे? हेच दहशतवादी पाकिस्तानमध्ये सुद्धा मशिदींवर हल्ले करतात. म्हणजे यांना धर्म आहे की नाही? आम्हाला धर्मावर चर्चा नाही करायची, आम्ही विकृती ठेचण्यासाठी चर्चा करतोय. म्हणून मित्रांनो, आज देशभर एक सायरन वाजणार आहे. आज पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल किंवा महत्वाची 16 ठिकाणं, ज्या ठिकाणावर हा देश आणि वेगळी वेगळी राज्य, महाराष्ट्रात जर 16 ठिकाणी असेल, देशभरात कित्येक ठिकाणी केंद्र सरकारने राज्याच्या प्रत्येक सरकारला आदेश दिलेत की लोकांना सूचित करा, लोकांना गाईड करा, लोकांना सांगा की ह्या ह्या वेळात घराच्या बाहेर पडायचं नाही, लाईट बंद केली पाहिजे. आणि ज्यावेळेस सायरन वाजतील, तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल किंवा जिथं कुठं राहत असाल, सगळ्यांनी पार्किंगमध्ये यायचं. भारतीय सैनिक जे निवृत्त आहेत, जे अधिकारी लेवलवर काम करतात, वेगळ्या वेगळ्या माध्यमांवर ते आता गाईड करण्याचं काम करतात. बांधवांनो, ही सगळी गोष्ट फार महत्वाची. तुम्हाला आम्हाला सगळ्या गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, कारण महाराष्ट्रातल्या भारतातल्या लाईटी जर रात्री सुरू राहिल्या आणि हल्ला सदृश्य परिस्थिती असेल, कशाही पद्धतीने कुठेही हल्ले करतील किंवा तुमच्या लाइटिंग्स असतील या दिसल्या नाही पाहिजे, सॅटेलाइटच्या माध्यमातून असेल किंवा अजून कुठल्या माध्यमातून असून, सगळे पिक्चर कॅप्चर करण्याचं आज सगळ्यांकडे तंत्रज्ञान आहे. या सगळ्या गोष्टींपासून वाचण्यासाठी, या सगळ्या गोष्टींकडून काळजी घेण्यासाठी आपल्याला आता काहीतरी खंबीर आणि ठोस उपाययोजना करावी लागेल. म्हणून भारतीय नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. भारतीय सैनिक, तिन्ही दलाचे सैनिक भारतासाठी ज्या पद्धतीनं संघर्ष करते, भारतीय सैनिक ऍक्शन मोडवर आहे, भारतीय सैनिक आता युद्धासाठी सज्ज आहे. भारतीय सैनिकांना योग्य वेळी ऑर्डर दिली जाईल अशी सध्याची परिस्थिती आहे. पण भारतीय सरकारने, खास करून केंद्र सरकारने आता पाकिस्तानचा मुलाहिजा करायचा नाही, त्यांच्या बिर्याणीकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्या कुठल्याही चर्चेकडे लक्ष द्यायचं नाही. त्यांनी भारताला आता परवडणार असेल, बदला घ्यायचा असेल किंवा भारताने आपली आक्रमक झलक त्या पाकड्यांना दाखवल्याशिवाय, पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्याशिवाय आणि पाकिस्तानच्या घरात घुसून मारल्याशिवाय आता पर्याय नाही. अजिबात थांबू नये, अजिबात मुलाहिजा बाळगू नये, पाकिस्तानला ठोकून काढावं एवढं मला या माध्यमातून सांगायचं. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, भारताच्या आतमध्ये सुद्धा पाकिस्तान समर्थक आहेत. या नराधमांना तर ठेचून ठेचून मारलं पाहिजे, कायद्याने शिक्षा केली पाहिजे. बरेच पाकिस्तानच्या दहशतवादींनी भारतामध्ये घुसून, पहलगाममध्ये घुसून निष्पाप लोकांना अमानुष पद्धतीनं गोळीबार केला, तरी सुद्धा काही तथाकथित विकृत मानसिकतेचे त्या फालतू नटी जी आहे राखी सावंत, तिच्यापासून काही गल्लीबोळामध्ये व्हॉट्सअपला स्टेटस काय ठेवतात, घोषणाबाजी काय करतात, पाकिस्तानचा जय जय करतात, पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात, त्या पाकड्यांचा जिंदाबाद म्हणणाऱ्या विकृतींवर खरं तर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. राखी सावंत असेल किंवा कुणी असेल, यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. यांच्यात हिंमत कशी काय होते भारताविषयी वाईट बोलण्याची? पाकिस्तानचा जय जयकार जर राखी सावंतला करावासा वाटतो, हे भारतासाठी किती शरमेची गोष्ट आहे. आणि तिच्या बातम्या होतात, ती पाकिस्तानचा झेंडा घेऊन ती जय जयकार करते. ही पाकिस्तानचा जय जयकार करण्याची गरज काय? पाकिस्तानचा जयघोष करण्याची गरज काय? पाकिस्तानचं उद उद करणं म्हणजे भारताचा निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. हे भारतीय का खपवून घेतात? मला सगळ्यात एक गोष्टीचं आश्चर्य वाटलं, जर एखाद्या मुसलमानाने जो भारताच्या विषयी वाईट भूमिका ठेवून औरंगजेब असेल किंवा पाकिस्तान असेल यांचे स्टेटस ठेवतो, त्यावेळेस जसा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आणि नेता पेटतो, तो हिंदुत्ववादी नेता आणि कार्यकर्ता राखी सावंतच्या बाबतीमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्यानंतर का पेटून उठला नाही? राखी सावंतवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली पाहिजे असा का म्हणाला नाही? तिला पाकिस्तानमधून मध्ये हकलून द्यावं भारतीयांनी, यासाठी का प्रयत्न होत नाहीत? जर राखी सावंतची हिंमत एवढी होत असेल, ती हलकट घाणेरड्या वृत्तीची महिला तिला सगळं कळतं, तिला सगळा स्टंट करायचा आहे. या गोष्टीसाठी जर ती त्या पाकड्यांचा जयघोष करत असेल, पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल, तर त्या राखी सावंतवर तात्काळ अटकेची कारवाई का होत नाही? का महाराष्ट्र पोलीस आणि देशातली पोलीस यंत्रणा का तिचे लांगुल चालन करते, हा सुद्धा संशोधनाचा विषय. मित्रांनो, याच प्रमुख विषयावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, भारत माता की जय, जय हिंद, जय भारत, संविधान जिंदाबाद. या देशात भारतीय राज्यघटना आहे आणि जो जो देश विरोधी आणि शत्रू राष्ट्रांचं समर्थन करतो, जो शत्रूचं जिंदाबादच्या घोषणा देतो, तो त्या दहशतवाद्यांपेक्षा डेंजर आहे. पण ही हरामखोर मंडळी, ही नालायक मंडळी, विकृत मंडळी भारतात राहून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा जर देत असतील तर ही भारतातली कीड नष्ट केली पाहिजे आणि अशा लोकांवर कायद्याने तर कठोर शासन केलं पाहिजे. विचार करा, जे भारतासाठी सैनिक म्हणून लढतात, जे भारताचे सेवेमध्ये आयुष्य घालवतात किंवा जे या देशासाठी बलिदान करतात, त्यांच्या मनाला किती वाईट वाटत असेल ज्यावेळेस भारतातली एखादी लेडीज, एखादी स्त्री, एखादी महिला पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत असेल. भारतातला एखादा माणूस, तो कुठल्याही धर्माचा असू द्या, तो जर पाकिस्तानची हेरगिरी करत असेल, किती वाईट गोष्ट आहे. तो पाकिस्तानला भारतातली माहिती देत असेल, किती वाईट गोष्ट आहे. भारतातला तो प्रदीप कुरुलकर नावाचा, प्रदीप कुरुलकर हा भारताच्या संरक्षण विभागामध्ये एका उच्च पदावर काम करत असताना सुद्धा तो मनुवादी मानसिकतेचा असताना, घाणेरडी विचारधारा त्याची असताना, तो भारताच्या सेवेमध्ये काम करत असताना भारताची जर गुप्त माहिती पाकिस्तानमध्ये जर देत असेल आणि त्याला अटक केली जात असेल तर त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा चालवला गेला पाहिजे असं तुमचं माझं म्हणणं असेल तर राखी सावंतवर सुद्धा त्याच पद्धतीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. काय गप्प बसायचं? कोण आहे तिचं पाकिस्तानमध्ये? ती पाकिस्तान धार्जिणी असेल, आम्हाला ते चालणार नाही. आणि ती जर स्टंट करत असेल, ती जर पाकिस्तानचा झेंडा आणि घोषणाबाजी करत असेल तर इथल्या छुप्या अंतर्गत शत्रूंना, पाकिस्तान प्रेमींना बळ देण्याचा प्रकार आहे. म्हणजे मीठ भारताचं खायचं, भारतामध्ये राहायचं आणि गुणगान शत्रू राष्ट्राचं गायचं नाही चालणार, नाही खपवून घेणार. आणि ह्या गोष्टी त्या ठिकाणी का सहन केल्या? मित्रांनो, सगळ्यात दुर्दैव काय आहे, ती जर मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राहत असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्याची नैतिक जबाबदारी, राज्याच्या गृहमंत्र्याची नैतिक जबाबदारी, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याची आणि मंत्रिमंडळाची नैतिक जबाबदारी आहे की ती जर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देत असेल, तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेता, तुमचं हिंदुत्व कसं काय सरकारमधलं झोपलं? केंद्रातली सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुमचं हिंदुत्व झोपू देऊ नका. तिला अजून अटक झाल्याची बातमी का प्रसिद्ध झाली नाही? ती भारताच्या बाहेर पळून गेली का? ती भारतातून घोषणाबाजी करून भारताच्या बाहेर निघून गेली का? आणि अजून तिच्यावर पोलिसांनी कुठलीच कारवाई केलेली दिसत नाही. तिच्या जर नाही मुसक्या आवळल्या तर भारतामध्ये पाकिस्तान समर्थक तयार होतील, ही भीती भारताला वाटत नाही का? गंभीर गोष्ट आहे, विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, विचार करत असताना भारतातल्या नागरिकांना संकटात आणणारी गोष्ट आहे. हे तेच पाकिस्तान धार्जिणी हरामखोर घाणेरडी मंडळी आहे, जी मंडळी, लक्षात घ्या, जी मंडळी छुपी भारतातली माहिती त्यांना देतात किंवा ते दहशतवादी भारतामध्ये घुसतात आणि त्यांच्यासाठी जय म्हणण्याची हिंमत इथल्या गद्दार भारतीयांमध्ये येते, याचा अर्थ यांच्या रक्तात खोट आहे आणि तसली लोक भारतात ठेवू नये. नाही तर थेट त्यांना दहशतवाद्यांना ज्या पद्धतीचं कठोर शासन केलं जातं कायद्याने, तसंच यांना सुद्धा केलं पाहिजे. ही फार भयानक गोष्ट आहे. माझी या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आणि खास करून हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे आणि विनंती करायची, का हो हिंदुत्ववादी नेत्यांनो, कार्यकर्त्यांनो आणि सरकारमधल्या लोकांनो, त्या राखी सावंत बद्दल कुणीही चकार शब्द का काढला नाही? ती पाकिस्तान जिंदाबाद म्हणली, फक्त ती राखी सावंत आहे म्हणून तिच्याविषयी बोलत नाही, तिला अटक करत नाही का? किंवा लक्षात घ्या, तिच्या जागेवर जर एखादा मुस्लिम असता तर महाराष्ट्र बंद केला असता किंवा पेटवला असता. कारण बऱ्याच ठिकाणी असं कोण काय करत असेल, पहिली तिथं त्यांचे धार्मिक स्थळं पाडतात, त्यांच्या घरात घुसतात. ही हिंमत बर केंद्रात आणि राज्यात सरकार आहेत, सरकार काम करतायत, जिवंत आहेत असं म्हणूया, तरी सुद्धा प्रशासनाला राखी सावंत महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देशभरात कुठल्याही कानाकोपऱ्यात लपलेले असो किंवा राहत असो किंवा पळून गेलेले असो, कुठंही असू द्या, तिच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. कारण तिची हिंमत वाढते, तिला बळ दिलं जाते आणि बळ देणारे हे सगळ्यात जास्त घातकी आहेत. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला माहिती आहे आपला पाकिस्तान शत्रू आहे.
पण शत्रू घुसखोरी करून कारवाई करतो आपल्याला कळतंय, पण जे अंतर्गत घुसलेले शत्रू आहेत, जे इथंच जन्माला आले आणि इथंच राहतात, हे किती डेंजर आहेत. सगळ्यात वाईट गोष्ट, ज्या दहशतवादी पहलगाममध्ये घुसले होते, सरकारचं दुर्दैव आहे म्हणा, केंद्र सरकारचं किंवा राज्य सरकारांचं, काश्मीर सरकाराचं किंवा तिथली पोलीस यंत्रणा तर सगळी केंद्राच्या हातात आहे, केंद्रशासित प्रदेश असल्यामुळे. मग तसल्या त्या ठिकाणच्या भागामध्ये सुद्धा एवढा हल्ला होऊन ते 4 दहशतवादी अजूनही सापडलेले नाहीत. 13 दिवसात त्यांना मारण्यात आलेलं नाही, त्यांनी 28 लोक मारली. किती मोठं दुर्दैव आहे. असे काश्मीरच्या कुठल्या जंगलामध्ये घुसले जिथं आपली मिलिटरी किंवा पोलीस पोहोचू शकत नाही, याचाही तुम्ही आम्ही भारतीय कधी विचार करणार आहोत की नाही? का ते 4 दहशतवादी सापडलेले नाहीत? आणि ते 4 दहशतवादी जर सापडत नसतील तर हे समर्थक दहशतवादी सुद्धा त्यांच्या इशाऱ्याने काम करत असतील असं का कुणाला वाटत नाही? त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत, एवढीच माफक अपेक्षा आहे. राखी सावंतवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, राखी सावंतला भारतातून हाकललं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, राखी सावंतला दहशतवाद्याप्रमाणेच ट्रीट करून ती पाकिस्तान जिंदाबाद म्हणाली म्हणून हा गंभीर गुन्हा आहे, म्हणून तिला जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे, तिच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. अशी हिंमत कुणीही केली नाही पाहिजे, असा कायदा सुद्धा राबवला पाहिजे, कायद्याचा धाक दाखवला पाहिजे, पोलिसी हिसका दाखवला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. पण भारताच्या विरोधात बोलणाऱ्यांनी आणि शत्रूंचं समर्थन करणाऱ्यांनी या भारतात राहण्याचा राखी सावंत सहित कुठल्याही अंतर्गत दहशतवाद्यांना नैतिक अधिकार नाही. हल्ला करणारे जसे गुन्हेगार असतात, दहशतवादी असतात, तसा शत्रू राष्ट्रांचं समर्थन करणारे सुद्धा तितकेच गुन्हेगार आहेत, हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत. विनंती एवढीच आहे. हा.